नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की देशामध्ये आता उत्तर भारतामध्ये एकापाठी एक WD येत आहेत. बंगालच्या उपसागरात वातावरण बदलण्याचे संकेत आहेत. सर्व वातावरण बदलामध्ये सातत्याने बदल होतोय, त्यामुळे हे अंदाज सारखे बदलू शकतात. हे गृहीत धरून आपल्याला ही अपडेट बघायची आहे. आज महाराष्ट्रामध्ये थोडं जळगाव जिल्ह्याच्या दक्षिणेला, नाशिकच्या उत्तरेला आणि धुळे जिल्ह्याच्या थोडं पश्चिमी भागात वातावरण ढगाळ झालेलं होतं. अन्यथा आणि खास करून महाराष्ट्रात एवढी ढगाळ परिस्थिती नाही. थंडीच्या हवामानात काय बदल होतो ते आपण बघतो 20 तारखेपासून पुढे. तर तशी महाराष्ट्रातील थंडी बऱ्यापैकी आता कमी होऊ लागली आहे. WD पाठी WD येत असल्यामुळे थोडं थंडीच्या वातावरणात चढउतार होत आहेत. परंतु एकूणच आपण जर 24 तारखेपर्यंत बघितलं तर थोडं थंडीचं वातावरण आहे. मात्र 25ला हे वातावरण कमी व्हायला सुरुवात होते. 26, 27, 28, 29 असं हे वातावरण कमी कमी होत जाणार आहे. परंतु जोपर्यंत उत्तर भारतात WD येत आहेत तोपर्यंत उत्तर भारतात मात्र थंडीचं वातावरण राहील. इतरत्र मात्र थंडीचं वातावरण कमी होण्याची शक्यता आहे आणि जवळपास 18 अंशापासून तर 22 अंशाच्या दरम्यान थंडी मिनिमम टेम्परेचर स्थिरावण्याची शक्यता आहे. उद्या 20 तारखेला उत्तर भारतात प्रभावी WD सरकतोय, तो 21 तारखेलाही सक्रिय असणार आहे. 22, 23 तारखेच्या दरम्यान थोडी पावसाची उघडीप आहे, मात्र पूर्व भारताकडे वातावरण बदलतंय. 24लाही विशेष वातावरण नाही. 25 तारखेला जे उत्तर भारतात WDचा प्रभाव सुरू होत होता तो काही अंशांनी कमी झाला आहे. मात्र बंगालच्या उपसागरात अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान कमी दाबास अनुकूल वातावरण तयार होत आहे. 26 तारखेला आपण बघतो कमी दाब अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान तयार होऊन बंगालच्या उपसागराकडे सरकतोय. उत्तर भारताच्या दिशेने एक WD आहे. एक प्रभावी WD 27 तारखेला आपण उत्तर भारतात बघतो. त्याची तीव्रता 28 तारखेला वाढणार आहे. मात्र बंगालच्या उपसागरातील कमी दाबाची तीव्रता अपेक्षेप्रमाणे वाढताना दिसत नाही GFS मॉडेलनुसार. साधारणपणे 1 तारखेपर्यंत जर बघितलं तर काहीतरी अंशाने कमी दाब विरण्याची शक्यता आहे किंवा कमजोर होण्याची शक्यता आहे. उत्तर भारतात WD मात्र प्रभावी आहे. नेमकी काय होतं हे आपण बघणार आहोत. आपण 20 तारखेला बघतो उत्तर भारतात प्रभावी WD तयार होण्याची शक्यता आहे. 21 तारखेला थोडा त्याचा प्रभाव उत्तर भारतात असणार आहे. 22 तारखेपासून 2-3 दिवस WDचा प्रभाव कमी होतोय. आपण 24 तारखेला बघतो बंगालच्या उपसागरात कमी दाबाची निर्मिती होते. 25 तारखेला कमी दाबही वाढतोय, उत्तर भारतात WD सरकतोय. 26 तारखेला दोन्ही सिस्टम तीव्र आहेत. 27 तारखेला देखील दोन्ही सिस्टम तीव्र आहेत. 28 तारखेला दोन्ही सिस्टम तीव्र आहेत. 1 तारखेला बंगालच्या उपसागरातील कमी दाब हा श्रीलंकेसहित तामिळनाडूच्या काही भागात प्रवेश करेल. 2 तारखेला काही काही अंशाने तो कमजोर होताना दाखवला आहे. 3 तारखेला मात्र तो भूभागावर सरकतोय. 4 तारखेला कर्नाटक, आंध्र प्रदेश, केरळ आणि तामिळनाडू या 4 राज्यामध्ये कमी दाबाचा प्रभाव असणार आहे. आणि अरबी समुद्रातून येत असलेल्या बाष्पामुळे याची तीव्रता वाढल्यास महाराष्ट्रात जोरदार पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं असा प्राथमिक अंदाज आहे. हा अंदाज बदलण्याची देखील शक्यता आहे. जसं हवामान बदलतं तसा मॉडेलमधील अंदाज बदलतो. आपण बघतो सांगली, सोलापूर, नांदेड, अकोला, नागपूर, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, हिंगोली, बीड, अहिल्यानगर या काही भागात याचा प्रभाव अगदी गोव्यापर्यंत पडण्याची शक्यता आहे. म्हणजे आपण जर जिल्हेच बघायचं झालं तर सिंधुदुर्ग, सांगली, सोलापूर, लातूर, अहिल्यानगर, पुणे, साताऱ्याचा काही भाग या ठिकाणी पावसाचा अंदाज दिला जातोय. 26 तारखेला थोडी ढगाळ वातावरण महाराष्ट्रात तयार होऊ शकतं असा प्राथमिक अंदाज आहे. 27 तारखेला थोडी हलकी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात असण्याची शक्यता आहे. 28 तारखेला देखील महाराष्ट्रात हलक्या ढगाळ परिस्थितीचा अंदाज आहे. विरळ भागात ढगाळ परिस्थिती 1 तारखेलाही असू शकते. महाराष्ट्रातील ढगाळ परिस्थितीत वाढ ही 2 तारखेला होणार आहे. थोडीफार ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात 3 तारखेला असू शकते. पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग 4 तारखेला दक्षिण भारतातील अनेक राज्यांमध्ये निर्माण होणार आहे. त्याच्या पार्श्वभूमीवर विदर्भ, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी देखील वातावरण बदलू शकतं. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये हवेचा दाब कमी झाल्यामुळे म्हणजे काही विभागात, किनारपट्टी भागात 1006, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात 1008, विदर्भात 1010 हेक्टोपास्कल हवेचा दाब असल्यामुळे हे वातावरण तयार होऊ शकतं असा प्राथमिक अंदाज आहे. त्यामुळे या अंदाजात सातत्याने बदल होण्याची शक्यता देखील आहे. त्यामुळे आज दिसणारं वातावरण उद्या असेलच असं नाही. 15 दिवसा अगोदरचा हा अंदाज आहे. त्यामुळे या वातावरणात सारखी आपण अपडेट घेतो आहोत आणि हे वातावरण अपेक्षेप्रमाणे बनताना दिसत नाही. त्यामुळे आपल्याला थोडी त्या दृष्टीने काळजी देखील घेणं आवश्यक आहे. हे वातावरण जर पुढील 8-10 दिवस टिकून राहिलं तर मात्र वातावरण बदलेल, परंतु आपल्याला खात्री आहे की मार्च महिना हा कोरडा जाणार नाही. मार्चमध्ये अवकाळी पाऊस होणार आहेत. त्यामुळे त्या दृष्टीने आपल्याला जर आपला हरभरा, गहू किंवा इतर काही तत्सम पिकं काढणीसाठी असतील तर त्या दृष्टीने अपडेट बघत राहून योग्य वेळेस त्याची काढणी करून घेणं आवश्यक राहणार आहे. कारण आता तोंडाशी आलेलं पीक जाणार नाही याची शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.